नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आपल्या हिंदू धर्मात मराठी महिन्यांना विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तिथी, वार, नक्षत्र किंवा वर्षभरात येणारे सणवार आपण मराठी महिन्यांप्रमाणे साजरे करत असतो. नुकताच मराठी महिन्यांमधला पहिला महिना चैत्र संपला आणि आता वैशाख महिन्याला सुरुवात होणार आहे. vaishakh mahina हा मराठी महिन्यांमधला दुसरा महिना असून याला माधव मास म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या संपूर्ण वैशाख महिन्यात भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याची पद्धत आहे किंवा आपल्याला आपल्या पितरांसाठी जरी काही कार्य करायचं असेल तर ते सुद्धा आपण वैशाख महिन्यामध्ये करत असतो, कारण वैशाख महिन्यामध्ये अक्षय तृतीया सुद्धा येते आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा महिना असल्यामुळे या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यामध्ये आपण ज्या काही सेवा करतो त्या कधीही व्यर्थ जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख महिन्यामध्ये केले जाणारे खास उपाय किंवा सेवा सांगणार आहे. तर या उपायांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या घरामध्ये जर सुखशांती राहत नसेल तर त्यासाठी तुम्ही या सेवा नक्कीच करू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुरुवार दिनांक 9 मे 2024 पासून गुरुवार दिनांक 6 जून 2024 पर्यंत vaishakh mahina असणार आहे. विशेष योगायोगाची गोष्ट म्हणजे या महिन्याची सुरुवात सुद्धा गुरुवारने होत आहे आणि सांगता सुद्धा गुरुवारच्याच दिवशी होत आहे. आता एक एक करून आपण सेवा काय करायच्या आहेत ते जाणून घेऊया. तर जोपर्यंत vaishakh mahina चालू आहे तोपर्यंत दररोज संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करत असतो, देवाजवळ दिवा लावत असतो किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणी मुख्य दरवाजापाशी सुद्धा एखादा दिवा लावत असतील, तुळशीपाशी दिवा लावत असतील, तर अगदी त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीचा छोटासा घडा लागेल, ज्याला आपण मातीचा तांब्या किंवा करा सुद्धा म्हणतो. अक्षय तृतीयेला जसं आपण ते मातीचं भांडं घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि मग त्याची पूजा करतो, तर अगदी तेवढ्याच आकाराचा छोटासा मातीचा तांब्या आपल्याला लागणार आहे. तर दररोज संध्याकाळी काय करायचं, त्या मातीच्या तांब्यामध्ये पाणी भरायचं. हवं तर त्या पाण्यामध्ये तुम्ही गुलाबजल किंवा मग तुमच्याकडे काही सुगंधित अत्तर असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. असल्यास टाका, नसल्यास फक्त पाणी भरलं तरीसुद्धा चालेल. आता जिथून तुम्ही ही मातीची भांडी घेतात तर तिथे तुम्हाला अशा भांड्यांवर झाकण ठेवण्यासाठी म्हणजे मातीचंच झाकणसुद्धा मिळतं बघा. जसा मातीचा तांब्या असतो तर त्याच्यावर बसेल एवढंच मातीचं झाकण तुम्हाला मिळालं तर तेही तुम्ही घेऊन या. आणि नसेल मिळत किंवा नाही मिळालं तर तुम्ही एखादी प्लेट त्याच्यावर ठेवली तरीसुद्धा चालेल. तर हा मातीचा जो काही तांब्या आपण पाण्याने भरतो तर त्याच्यावर झाकण ठेवायचं. मातीच्या तांब्यावर तुम्ही जे काही झाकण ठेवाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दररोज काहीतरी धान्य ठेवायचं आहे. साधारणतः 1-2 चमचे धान्य तुम्हाला दररोज या झाकणामध्ये ठेवायचं आहे.
आता हे धान्य एकदम अखंड असलं पाहिजे, म्हणजे अख्खं असलं पाहिजे, न तुटलेलं असलं पाहिजे असा कोणताच आग्रह नाही. पण याचा दुसरा अर्थ लगेच तुम्ही असा घेऊ नका की कसंही म्हणजे किडीमिडीचं वगैरे खराब धान्य तुम्ही त्या झाकणामध्ये ठेवत आहात, तर असं करू नका. बऱ्याच वेळा बघा आपण तांदूळ, गहू किंवा काही धान्य निवडतो तर थोडीफार कणी उरलेली असते आणि आपल्याकडे प्राणी पक्षी कधीकधी येत नाही किंवा मग आता या कणीचा आपण काहीच करू शकणार नाही म्हणून आपण ती कणी किंवा ते बारीक निरीक धान्य असतं तर ते सहजपणे कचऱ्यामध्ये किंवा उखाड्यावर टाकून देतो. तर त्या धान्याचा तुम्ही इथे वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना अगदी चांगल्या प्रतीचं धान्य वापरणं शक्य होईल तर तुम्ही दररोज म्हणजे vaishakh mahina चालू आहे तोपर्यंत दररोज तुम्हाला 1 किंवा 2 चमचे धान्य त्या झाकणामध्ये ठेवायचं आहे. आता या धान्यावर तुम्हाला एक मातीचा दिवा लावायचा आहे, म्हणजे आपली जी मातीची पंती असते ना, जी तुम्ही मुख्य दरवाजामध्ये किंवा तुळशीमध्ये लावत असाल तर त्याच पद्धतीची पंती तुम्हाला त्या झाकणामध्ये प्रज्वलित करायची आहे. आता हे सगळं तुम्हाला कुठे ठेवायचं आहे? तुमच्यापैकी जर कोणी दररोज मुख्य दरवाजामध्ये एका कोपऱ्याला किंवा खिडकीत वगैरे दिवा लावत असाल तर मग vaishakh mahina चालू आहे तोपर्यंत काय करायचं, तुमच्या मुख्य दरवाजाच्या एकतर डाव्या कोपऱ्याला किंवा उजव्या कोपऱ्याला पहिल्यांदा तो मातीचा तांब्या पाण्याने भरून ठेवा, त्याच्यावर झाकण ठेवा, त्या झाकणामध्ये थोडंफार धान्य ठेवा आणि मग त्या झाकणामध्ये तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. ज्यांना हे जमणार नाही त्यांनी काय करायचं, तुमचा सगळा स्वयंपाक वगैरे आवरला रात्रीचा तर मग जेव्हा तुम्ही तुमचा किचन ओटा पूर्ण स्वच्छ करतात, ज्यांचं चुलीचं घर असेल म्हणजे ज्यांच्याकडे अद्याप गॅस नाही पण त्यांनासुद्धा हा उपाय करायचा आहे, तर तुम्ही स्वयंपाक वगैरे झाल्यावर तुमची स्वयंपाकाची खोली पूर्ण आवरतात तर जिथे म्हणजे कशालाही तो दिवा पेट घेणार नाही अशा ठिकाणी तुम्ही तो मातीचा तांब्या पहिल्यांदा पाण्याने भरून घ्या, त्याच्यावर थोडंसं झाकणामध्ये धान्य ठेवा आणि मग त्याच्यावर ती पंती तुम्ही लावून ठेवा. आता इथे मी तुम्हाला एक काळजीपूर्वक गोष्ट सांगू इच्छिते की जर तुम्ही मुख्य दरवाजामध्ये दिवा न लावता तुमच्या किचनमध्ये म्हणजे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये हा उपाय करणार असाल तर मग दिवा अगदी 5-1 मिनटं चालेल अशा पद्धतीनेच तुम्ही त्यामध्ये तेल किंवा तूप टाका, जेणेकरून तो लवकरात लवकर शांत होऊन जाईल आणि आपल्याकडून दिवा लावण्याचा तो नियमसुद्धा पाळला जाईल. आता संध्याकाळी किंवा रात्री तुमची ही सेवा करून झाली म्हणजे हा उपाय करून झाला की दुसऱ्या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमची आंघोळ वगैरे होते तर आंघोळ झाल्यावर काय करायचं, या मातीच्या तांब्यातलं जे काही पाणी आहे त्यातलं काही पाणी तांब्याच्या तांब्यात ओतून घ्यायचं आणि हे पाणी तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी वापरायचं आहे. आणि मातीच्या तांब्यात जे काही पाणी शिल्लक राहील तर त्याचा वापर तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या मुख्य दरवाजामध्ये तुम्ही ते पाणी शिंपडू शकता. तुमच्या संपूर्ण घरामध्ये म्हणजे तुम्ही त्या पाण्यात एखादं फूल टाका आणि त्या फुलाच्या मदतीने किंवा मग हात घालून तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये ते पाणी थोडं थोडं करून शिंपडा. त्याचबरोबर तुमच्या घराला काही अंगण असेल किंवा गेट असेल तर जशी आपण लक्ष्मण रेषा म्हणजे काहीतरी एक रेषा काढतो ना, तर किंवा रांगोळीने बऱ्याच वेळा आपण रेषा काढतो, तर तुम्हाला त्यातल्या पाण्याने सुद्धा एक आडवी रेषा काढायची आहे, जेणेकरून आपल्या घरासाठी आपण एक संरक्षक कवच निर्माण करतोय असा त्याचा अर्थ होतो. जेव्हा तुम्ही संपूर्ण घरभर हे पाणी शिंपडत असतात किंवा दरवाजामध्ये किंवा गेटमध्ये या पाण्याची लक्ष्मण रेषा तुम्ही आखत असतात, तेव्हा तुमच्या मनामध्ये सतत तुम्हाला ओम सूर्याय नमः हा जप करत राहायचा आहे. आता हे सगळं तुमचं करून झालं की काय करायचं, त्या झाकणामध्ये जे काही धान्य होतं ते तुम्हाला पक्ष्यांना टाकायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतात तर पशुपक्षी जे आहेत ते अन्न पाण्यासाठी वनवन भटकतात आणि खरं तर त्यांनासुद्धा उष्णतेचा खूप त्रास होतो. त्यामुळे कधीकधी अन्नधान्यसुद्धा त्यांना मिळत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांची भटकंती सुरू असते. तर जोपर्यंत vaishakh mahina चालू आहे, वैशाख महिन्यात आपण ज्या काही सेवा करतो तर त्याचं अक्षय्य पुण्य आपल्या पदरी पाडून घेण्यासाठी आपण दररोज हे धान्य पक्ष्यांच्या नावाने आपल्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये किंवा जिथे तुम्हाला जागा मिळेल की इथे पक्षी येऊन खाऊ शकतात, तर अशा ठिकाणी तुम्ही ते धान्य टाकून द्या. आणि जे पाणी तुम्ही तांब्याच्या तांब्यात टाकून ठेवलेलं होतं तर जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेस तुम्हाला सूर्यदेवांना ओम सूर्याय नमः हा जप करत करत त्या पाण्याने अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे काय होतं, भगवान सूर्यदेवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. सूर्य हा अत्यंत तेजस्वी तारा आहे, सूर्यासारखं तेज तुम्हाला मिळतं. तुमच्या घरामध्ये काही अडीअडचणी चालू असतील, घरामध्ये भरपूर पैसा आहे किंवा पाहिजे तशी तुमची परिस्थिती आहे, आर्थिक सुबत्तासुद्धा आहे, पण तुमच्या घराला जर सुख लाभत नसेल किंवा मुलाबाळांना शिक्षणात, शाळेत, त्यांच्या अभ्यासात यश मिळत नसेल किंवा नोकरी लागत नसेल, घरातल्या स्त्रिया सतत दुःखी राहत असतील किंवा त्यांचं मन कशातही लागत नसेल, म्हणजे ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर त्या अडचणींमधून तुम्हाला या उपायाने नक्कीच सुटका मिळेल. कारण सूर्यदेवांची जो व्यक्ती अगदी मनोभावे सेवा करतो त्याला सूर्यदेव कधीही नाराज करत नाही, त्याच्या जीवनात त्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. शिवाय काय होतं, आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्तीसुद्धा होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या घडीला हीच आहे, आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपण सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितपणे करू शकतो. कारण आरोग्याच्या समस्या आजकाल भरपूर उद्भवत चाललेल्या आहे. पूर्वीच्या काळी लोकं नदीच्या ठिकाणी अंघोळीसाठी जायची तर त्या निमित्ताने सूर्यदेवांना सुद्धा अर्घ्य द्यायचे, पितरांसाठी तर्पण करायचे, मुक्या जीवांची त्यामध्ये पशु असतील, पक्षी असतील तर त्यांची सेवासुद्धा करायचे. पण आता आपण हे करत नाही. तर वैशाख महिन्यात या निमित्ताने आपल्याला याच सेवा करायच्या आहे आणि आपल्या पदरी अक्षय पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे. तर ही सेवा तुम्हाला दररोज करायची आहे हे लक्षात ठेवा. जेव्हा महिलांची मासिक पाळी किंवा तुमच्या घराला सुतक पडलेलं असेल किंवा अशा काही अडीअडचणी असतील की ज्या काळात आपण देवपूजा वगैरे करत नाही, तेवढा काळ फक्त टाळून घ्यायचा आणि बाकी सर्व दिवस तुम्हाला याच पद्धतीने सेवा करायची आहे. आता समजा कुणापर्यंत हा व्हिडिओ vaishakh mahina सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी पोहोचला किंवा थोडा लेट पोहोचला तर मग तुम्ही प्रश्न विचारू शकता, आत्ता आम्ही ही सेवा सुरू केली तर चालेल का? नक्कीच चालेल. वैशाख महिन्यात ज्या दिवशी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल, कारण मीच हा व्हिडिओ थोडासा लेट घेऊन आलेली आहे, कारण अक्षय तृतीयेचे सुद्धा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचे होते, तर मग अगदी vaishakh mahina सुरू व्हायच्या एक दिवस अगोदर हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. जेव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल आणि तेव्हा जर vaishakh mahina चालू असेल तर वैशाख महिन्याचे राहिलेले जेवढे दिवस असतील तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. आता यातली दुसरी सेवा किंवा दुसरा उपाय काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. वैशाख महिन्यात दर रविवारी तुम्हाला काय करायचं आहे, एका मातीच्या बोळक्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे किंवा अशाच पद्धतीने तुम्ही मातीचा एखादा छोटा तांब्या वापरला तरीसुद्धा चालेल. तर वैशाख महिन्यात दर रविवारी किंवा दर प्रदोषाच्या आदल्या दिवशी तुम्हाला रात्री एक मातीचं भांडं पाण्याने भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हे मातीचं भांडं पाण्याने भरून झाकून ठेवत असताना तुम्ही ते तुमच्या देव्हाऱ्यापाशी ठेवू शकता किंवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जिथे तुमचं पाण्याचं भांडं असेल पिण्याच्या पाण्याचं, तर त्याच्या शेजारी किंवा त्याच्या आसपास कुठे झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. अशा ठिकाणी ठेवायचं म्हणजे की जिथे सांडणार नाही रात्रभरात ते. आदल्या दिवशी तुम्ही ते पाणी मातीच्या भांड्यात भरून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सोमवार असेल किंवा मग प्रदोषाच्या निमित्ताने तुम्ही हा उपाय केला असेल वैशाख महिन्यातल्या, तर मग प्रदोषाच्या दिवशी सकाळी तुमची अंघोळ वगैरे होते तेव्हा काय करायचं, त्या मातीच्या भांड्यातलं पाणी तांब्याच्या तांब्यात ओतायचं आणि त्या तांब्याला घरातल्या सर्वांनी हात लावायचा. म्हणजेच काय, सर्वांच्या वतीने तुम्ही ते पाणी शिवलिंगाला अर्पण करणार आहात असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर ते पाणी घरातील कोणत्याही एका सदस्याने किंवा घरातील मुख्य महिलेने आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याच्यावर कुंदकेश्वर महादेव यांचं स्मरण करत करत किंवा मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 5 वेळा जप करत करत शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही पण ज्यांना हा उपाय करण्याची इच्छा आहे त्यांनी त्या दिवसापुरतं घरच्या घरी मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवलं तरीसुद्धा चालेल किंवा मग घरातल्या सर्व सदस्यांनी त्या तांब्याच्या तांब्याला हात लावल्यानंतर ते पाणी घेऊन घरातील एखादा पुरुष किंवा महिला जवळच्याच एखाद्या महादेवाच्या मंदिरात गेली आणि तिथे महादेवांवर म्हणजे तिथे असणाऱ्या शिवलिंगावर तुम्ही ते पाणी अर्पण केलं, महादेवांचं स्मरण केलं तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होतं, घराच्या प्रगतीचे मार्ग खुले होतात, घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होते, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळत जातं. तुमची जी काही अडकलेली कामं असतील किंवा कुणाकडे पैसे वगैरे अडकले असतील तर त्यातून सुद्धा तुम्हाला लवकरच मार्ग मिळेल किंवा ज्यांच्याकडे तुमचे पैसे अडकलेले असतील तर ते सुद्धा व्यक्ती तुमचे पैसे लवकर परत करतील. तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे मार्गसुद्धा या उपायाने खुले होतील. भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद खास करून तुमच्या पाठीमागे कायम राहील आणि ज्याच्या पाठीवर भगवान भोलेनाथांचा हात आहे त्याच्या घरात कधीही कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. ज्यांना हा अनुभव आलेला असेल त्यांनी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की भगवान शिवशंकरांची सेवा केल्यामुळे खरंच काही फायदे होतात का.
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख महिन्यामध्ये करण्याच्या दोन सेवा सांगितल्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती होईल आणि ते सुद्धा वैशाख महिन्यामध्ये या सेवेचा लाभ घेऊ शकतील. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.